नमस्कार. 28 जानेवारीचा सूर्य सकाळ घेऊन येण्याऐवजी काळ रात्र घेऊन आला. एक दुःखद बातमी आली. त्या बातमीने जो धक्का दिला त्यातून मीच काय, अजून अख्खा महाराष्ट्र सावरलेला नाही. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवारजी यांचं दुःखद अपघाती निधन झालं. खरं म्हणजे ही घटना माझ्यासारख्या अनेक महाराष्ट्रप्रेमींना वेदना देणारी आहे, कारण ते फक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नव्हते, तर आपले लाडके दादा होते. आपण सगळे त्यांना प्रेमाने, आदराने अजित दादा म्हणायचो, पण खरं तर हा बाप माणूस होता. हा कार्यक्रम सुरू करण्याआधी मला दादांना काही सांगायचं आहे. प्रिय दादा, आज इथं उभं राहून तुमच्याबद्दल असं बोलावं लागेल कधी स्वप्नातही वाटलं नाही. खरं तर तुमच्या शब्दाने, शैलीने, नजरेच्या धाकाने समोरच्याला निशब्द करण्याची ताकद तुमच्यात होती, तुमच्या शब्दात होती. पण तुमच्या जाण्याने आज महाराष्ट्र निशब्द झाला. दादा, तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे शिस्त, माया आणि सामाजिक जाण याचं त्रिवेणी संगमच. तुमचं रागवणं सुद्धा समोरच्याला कौतुकाची थाप वाटायची. तुमच्या असण्याने काय मिळत होतं हे तुमच्या नसण्याने जाणवत राहणार आहे. अनेक वर्ष रखडलेली कामं तुमच्या एका आदेशावर पटकन मार्गी लागायची आणि म्हणूनच तुम्ही सामान्य माणसाच्या आयुष्यातला कामाचा माणूस होता. तुम्ही होता खरे परीस. तुमच्या संपर्कात, सहवासात येणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याचं तुम्ही सोनं केलं. तुमचा दिलखुलास अंदाज, मिश्किल स्वभाव प्रत्येक मंचावर आठवत राहील. आपल्याच कार्यकर्त्याला लव you म्हणताना, अरे मला काय लव you म्हणतोयस, बायकोला म्हण, म्हणजे आधी कुटुंबाकडे बघ, गावाकडे बघ, हे सांगणारा माणूस आता राहिला नाही दादा. तुमची जागा कधीच कोणी घेऊ शकणार नाही, हे अगदी खरं आहे. कारण तुमच्यासारखी राजकारणाची जाण आणि माणुसकीचं भान असलेला नेता आता शोधून सापडणार नाही. खरं तर महाराष्ट्राचं दुर्दैवच असं, आपल्या महाराष्ट्रासाठी झटणारी अनेक बाप माणसं वेळेआधीच सगळ्यांना पोरकं करून गेली. माननीय विलासराव देशमुख साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब, RR Patil साहेब, प्रमोद महाजन साहेब आणि आता तुम्ही. तुम्ही सगळ्यांनी एकच धर्म पाळला, तो म्हणजे महाराष्ट्र धर्म. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचे डोळे पाणावले.
दादा, तुम्ही जिथे कुठे असाल तिथून आम्हा सगळ्याकडे बघून नक्की म्हणत असाल, अरे रडताय काय, कामाला लागा. दादा, तुम्ही कालही प्रेरणा होता, आजही प्रेरणा आहात, उद्याही प्रेरणा असाल. आणि हीच प्रेरणा घेऊन मीही कामाला लागतो आणि आपला हा शो सुरू करतो. तुमचा चाहता रितेश विलासराव देशमुख.